श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 30 मेला आहे स्वामींची पुण्यतिथी, आपल्या महाराजांची पुण्यतिथी. त्याची सेवा काल सांगितलेली आहे, त्या चारपैकी एक सेवा जरूर करा, बाकी काहीही करण्याची गरज नाही. ज्यांना कोणतीही सेवा जमणार नाही त्यांनी किमान केंद्रात, मठात किंवा घरातच अगदी मनोभावे पूजा करा आणि नैवेद्य दाखवा. महाराजांना पुरणपोळी आवडती, बेसन लाडू आवडतात आणि अगदी घरात असेल ती चटणी भाकरी सुद्धा महाराज आवडीने खातात. हे आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराज अक्कलकोटमध्ये कुठेही बसायचे, काहीही खायचे आणि उरलं सुरलं सगळं जनावरांना घालायचे. त्यामुळं सोवळे वोवळे किंवा अतिशयोक्तीपणा हा महाराजांना आवडत नाही. विनाकारण दाखवलेले चमत्कार जे आजकाल यूट्यूबवर दाखवले जातात, खरं तर तेही चमत्कार दाखवलेले महाराजांना मनापासून आवडत नाहीत. कारण आजकालच्या कलियुगात देव अगदी समोरून दिसेल किंवा देव आपल्या हातचा घास खाईल ही एक श्रद्धा म्हणून आपण बघू शकतो, पण ही अंधश्रद्धा म्हणून त्याच्याकडे बघू नका किंवा अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका. भक्तिभावाने फक्त त्यांच्याशी निगडीत राहा, त्यांची भक्ती करा, ते तुम्हाला अनुभव देतील. कुठं महाराजांनी घासच खाल्ला किंवा कुठं महाराजांची पावलंच उमटली, या गोष्टी खरंच या जगामध्ये आत्ताच्या कलियुगामध्ये श्रद्धा म्हणूनच बघा, अंधश्रद्धा म्हणून त्याच्याकडे बघू नका. असं जर असेल, देव जर साक्षात आपल्या घरात असेल तर आपल्याला कुठलेच संकट कधी येणार नाही, असं मी तरी म्हणेन. म्हणजे माझे तरी म्हणणे आहे की एक ही गोष्ट करा हा चमत्कार घडेल, ती गोष्ट करा हा, असं नाही. उपाय, सेवा सोबत कष्ट, कर्म हे केल्याशिवाय काहीही घडत नाही. पूर्वीच्या ऋषीमुनींनी 500-500 वर्ष तप केल्यानंतर, अंगावर वारूळ साठल्यानंतर, उपाशी तापाशी स्वतः शिवपार्वतीने, शिवाच्या पार्वतीने म्हणजे शिवशंकरांच्या पार्वतीने फक्त पानावर उपवास केला होता, तेव्हा तिला शिवशंकर भेटले आहेत. आणि आपल्यासारखे रोजचे कांदा लसूण, काही जी लोकं नॉनव्हेज खातात, ती दारू पितात, अपशब्द बोलतात, त्यांच्या घरी साक्षात देव येणं म्हणजे खरंच तुम्हीच विचार करा या गोष्टीचा की आजकाल जे व्हिडिओ दाखवले जातात ते कितपत खरे असतील आणि काय असतील. बरेच दिवस मला विषयावर बोलायचं होतं, पण मी दुर्लक्ष केलं की चमत्कार चमत्कार या नावाच्या खाली अशी कुठलीही अंधश्रद्धा पसरवू नका. स्वामी आपल्या इथं आहेत आणि त्यांना इथंच ठेवा. स्वामींची जागा आपल्या कायम मनात ठेवा. विनाकारण कुठल्याही चमत्काराला बळी पडू नका. कुठल्याही गोष्टी अशा घडत नसतात, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगते. आता आज मी तुमच्यासाठी मोर रिक्वेस्टेड व्हिडिओ म्हणजे ताई लक्ष्मी कुंचन सेवा आम्हाला तुमच्याकडून हवी आहे किंवा तुमच्याकडून आम्हाला लक्ष्मी कुंचन घ्यायचे आहे. आता माझ्याकडचे जे लक्ष्मी कुंचन आहे ते जास्त काही मी त्यात ठेवले नाहीये, अगदी थोड्या वस्तू मात्र त्या तुम्हाला सिद्ध करून पूजा करून 1.25 लक्ष मंत्र म्हणून मी तुम्हाला त्या देणार आहे. म्हणजे मी त्यामध्ये माझ्या एनर्जीच अशा घालणार आहे की त्या तुम्हाला लाभल्या पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे. त्यात किती सामान आहे किंवा काही जण असे चिक्कू वृत्तीचे असतात की हे 2 रुपयाचं, हे 4 रुपयाचं, हे 10 रुपयाचं, मग याची किंमत एवढी का? तर ते नाही, सिद्ध करण्याला ह्याला महत्त्व आहे. सिद्ध करणं म्हणजे काय, तर पूजा करणं, त्याच्यावर मंत्रजाप करणं, त्याच्यामध्ये आपली एनर्जी घालणं लोकांबद्दल की प्रत्येकाला हे लाभलं पाहिजे, हे सांगणं याला सिद्ध करणं म्हणतात. याची काही मी मोठी गुरुजी वगैरे नाहीये की अगदी खूप मी काही हे नाहीये की मी तुम्हाला खूप वेगळं काही करून देईन, मात्र हा छान पूजा करून देईन. आता हे आहे लक्ष्मी कुंचन, ज्याच्यावर शंख, चक्र आणि गदा आहे. ही सेवा खरी आपल्या इथली नाही, ही आंध्र प्रदेश कर्नाटक इथली आहे, पण लक्ष्मी ही सगळ्यांसाठी सारखी आहे. साक्षात लक्ष्मी या सेवेने प्रसन्न होते. त्यासाठी तांबा किंवा पितळ, पण तांबा मी का निवडला? आता मी सगळ्यांना तांब्याचेच देणार आहे, कारण तांबा हा धातू तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही पूजेत, देवळामध्ये बघा, कुठेही बघा, तांब्याचाच वापरला जातो. पितळेचाही वापर कमी असतो आणि अगदी खूप श्रीमंत लोक असतील ते चांदीचा वापर करतात. पण आपल्या सगळ्यांना परवडेल असा तांब्याचा शंख चक्र गदा इथं आहे. शंख, चक्र आणि गदा असे 3 चिन्ह आहेत आणि हे तिन्ही चिन्ह अत्यंत शुभ आहेत, लक्ष्मीला प्रिय आहेत. याची डिटेल अजून माहिती मी पुढे तुम्हाला देणार आहे. आता यामध्ये काय काय आहे, तर हे सगळ्यात महत्त्वाचे पंचरत्न जे लक्ष्मी मातेला खूप आवडतात आणि पंचरत्न लक्ष्मीला अर्पण केल्याने लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला दोन्हीही हातांनी भरभरून देते. याच्यासोबत लक्षात ठेवा, कष्ट करणेच करणे आहे, कर्म करणेच करणे आहे. करोडोनो रुपये मिळतील असे चुकीचे दावे मी करणार नाही किंवा कुणाला ह्याच्यामुळे करोड रुपये अचानक मिळतील, हा मिळतील, नशिबात असतील तर तेही मिळतील, तेवढे तुम्ही कष्ट करा. त्यानंतर यामध्ये आहेत गोमती चक्र. गोमती चक्र तुम्हाला माहिती आहे की माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लघु नारळ हे सुद्धा खूप दुर्मिळ असतात. हे लघु नारळ ओरिजिनल आहेत, यामध्ये डुप्लिकेट माल सुद्धा येतो. हे लघु नारळ जे सिद्ध केलेले आहेत आणि याची पूजा केलेली आहे, हे लघु नारळ यामध्ये आहेत. त्यानंतर यामध्ये कमळगट्ट्याचे मणी आहेत जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात आणि अगदी दोनच, जास्त आपण यामध्ये पसारा घातलेला नाहीये, दोनच लक्ष्मी मातेला आवडतात अशा हिरव्या बांगड्या यामध्ये आपण घातलेल्या आहेत. त्याचप्रमाणे लक्ष्मी कुंचनची जी ही फुलं, कमळाची फुलं लक्ष्मीला आवडतात, ती यामध्ये आपण घातलेली आहेत. एवढ्या सगळ्या वस्तू आहेत. आता ती सेवा कशी करायची हे सांगते. या ग्लासमध्ये अखंड अक्षता ठेवायच्या, प्रत्येक शुक्रवारी अखंड अक्षता ठेवायच्या. तुमच्या घरात जो लक्ष्मीचा फोटो असेल, जी मूर्ती असेल त्याचा आधी अभिषेक करून घ्यायचा. व्यवस्थित सेवा समजून घ्या, चुकीच्या सेवा करू नका. लक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्ही तो पुसून घ्या, त्याला गुलाब अत्तर लावून घ्या आणि लक्ष्मीची जर मूर्ती असेल तर त्याला पाणी, पंचामृत, पुन्हा पाणी आणि गुलाब अत्तर लावून घ्या. त्यानंतर तुम्हाला श्रीसुक्ताचा एक पाठ करायचा आहे. आता त्याच्या आधी यामध्ये अखंड अक्षता भरायच्या आहेत. 2 हळकुंड, 2 वेलदोडे आणि 2 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि चमचाभर धने तुम्हाला यामध्ये पुड्या करून ठेवल्यात तरी चालेल. आणि हे सगळं साहित्य त्यामध्ये ठेवायचं आहे. अगदी छोटा ग्लास आहे, अर्धी वाटी तांदूळ ठेवा इतका आणि त्याच्यावरती हे सगळं सामान ठेवा. ह्यानंतर लक्ष्मी सुक्ताचा एक पाठ करायचा आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचा एक वेळा किंवा खरं तर 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचा तुम्हाला पाठ करायचा आहे. आता 16 वेळा करायला, एक वेळा करायला 1 मिनिट लागतो, 16 वेळा करायला 16 मिनिटं तुम्हाला लागतील. मात्र करा, 16 वेळा करा आणि त्या शुक्रवारपासून दररोज 16 वेळी महालक्ष्मी अष्टकम, जे गुरुवार मार्गशीर्षच्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर आहे, श्री लक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तुते जे आहे ते तुम्हाला 16 वेळा म्हणायचे आहे. यात कंटाळा करू नका की ताई एक वेळा म्हटलं तर चालेल का, 3 वेळा नाही, 16 वेळाच म्हणायचं आहे. लक्ष्मी सुक्त एक वेळा म्हणायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे कमळगट्ट्याच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर ओरिजिनल माळा हव्यात, या ज्या आहेत त्या ओरिजिनल हव्यात, नसतील माळा 10 मिनिटं ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा कमलात्मक मंत्र या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा जो ग्लास आहे याला सगळीकडून कुंकू हळद कुंकू हळद असं लावायचं आहे आणि त्यानंतर त्याला गजरा किंवा गुलाबाचं फूल व्हायचं आहे. ही जी सेवा आहे ही करून झाल्यानंतर यातले जे तांदूळ आहेत हे तुम्ही भातासाठी वापरू शकता. त्यानंतर हे पॅक करायचं, बरोबर ह्याच्यामध्ये पॅक होतं, डबाच दिलेला आहे मी, आणि अशा पद्धतीनं हे ठेवून द्यायचं. त्यानंतर ते पुढच्या शुक्रवारी काढायचं. छान असं पॅकेजिंग आहे, पुढच्या शुक्रवारी काढायचं, पुन्हा अशीच पूजा करायची. यामध्ये तुमच्याकडे जी असतील ती सोन्याची किंवा चांदीची वस्तू सुद्धा ठेवायची. आणि वैभव लक्ष्मीच्या पुस्तकामध्ये या रक्तांबुज वासिनी विलासिनी चंडासु तेजस्विनी या रक्तांबुज तिचे तो जो श्लोक आहे तो तुम्हाला पूर्णपणे म्हणायचा आहे. तो श्लोक तुम्ही म्हटल्यानंतर सोन्याची पूजा, हळदी कुंकू यातच सोनं घालायचं थोडंसं आणि सोन्याची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे.
आता ह्याची किंमत ऐकून मला हा प्रश्न कृपया विचारायचा नाही की ताई खूप महाग आहे, कारण हे तुम्हाला आपण पूजा अर्चा करून देणार आहे. ह्यातल्या सगळ्या वस्तू तुम्हाला चांगल्यात चांगल्या देण्याचा प्रयत्न माझा आहे. मी खूप फापट पसारा यामध्ये ठेवला नाहीये, खूप मोठं भांडं ठेवलेलं नाहीये. तुम्ही म्हणाल छोटं आहे, हे देवघरात मावेल, तुम्हाला वेगळा पाट वगैरे काही मांडावा लागणार नाहीये. देवघरात रोजच्या रोज जरी याची पूजा केली तरी चालेल आणि फक्त शुक्रवारी याची जरी पूजा केली तरी चालेल. आणि तुमच्या सगळ्यांसाठी मी हे लक्ष्मी कुंचनचं पाऊल उचललेलं आहे, कारण मला बऱ्याच जणांचे स्क्रीनशॉट सुद्धा येत होते की ताई ही सेवा सांगा. तर माझ्याकडून आणि मला जेवढं माहिती होतं, शक्य होतं तितका यामध्ये मी चांगल्यात चांगल्या हे करण्याचा प्रयत्न केला आहे. अजून आपण पुढे बदल करू. आत्ता अगदी थोडे पीस आहेत, आजच याची ऑर्डर करा. अक्षय तृतीयेपर्यंत तुमच्या घरात हे आलं पाहिजे याचा प्रयत्न माझा असेल. जेवढे पीस आहेत तेवढे बाकीच्यांनी नंतर घ्या, कारण शुक्रवारीच ह्याची आपल्याला पूजा करायची आहे. कधीही कोणत्याही महिन्यात कोणत्याही वारी तुम्ही हे मागवू शकता. आत्ता जेवढे पीस आहेत तेवढे अक्षय तृतीयेपर्यंत प्रत्येकाच्या घरी मी देईन. अक्षय तृतीयेला ह्याची नक्की पूजा करा. त्याचप्रमाणे वास्तुयंत्र आहे आपल्या या लक्ष्मी कुंचनच्या सेवेबरोबर लावायला माता लक्ष्मीचा लोबान धूप आहे. त्याचप्रमाणे शाळीग्राम आहे, ओरिजिनल शंख आहे, पारद शिवलिंग आहे, श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, अशा प्रकारे बगलामुखी यंत्र आहे. या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या असतील तर आहेत. आपल्याला जर महाराजांची सेवा करायची असेल, माळ नसेल, ओरिजिनल रुद्राक्षाची माळ, जे महादेवांचे भक्त आहेत आणि स्वामी समर्थांचे, साईबाबांचे भक्त आहेत त्यांसाठी ही ओरिजिनल रुद्राक्षाची माळ आहे. त्याचप्रमाणे स्फटिक माळ सुद्धा एकदम ओरिजिनल आपल्याकडं आहे. ज्यांना जी वस्तू हवी आहे त्यांनी ती वस्तू खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. लक्ष्मी कुंचनची सेवा नक्की बघा. काल दाखवलेले ब्रेसलेट ज्यांना ज्यांना आवडले आहेत त्यांनीही ते बघा आणि त्यांना ज्यांना ज्यांना ते हवेत त्यांनीही ते मागवा. श्री स्वामी समर्थ.